वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पश्चिम महाराष्ट्रावर पुन्हा पावसाचे सावट, फिंगल चक्रीवादळाचा परिणाम. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फिंगल चक्रीवादळाचा परिणाम म्हणून सध्या महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढती आहे. राज्यातील बहुतांश भागात शनिवारपासून ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. 6 डिसेंबरला सांगलीसह राज्याच्या काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पाऊस रब्बीसाठी फायदा तर द्राक्ष बागांना फटका बसू शकतो. हवामान विभाग तसेच अभ्यासकांनी पावसाबाबत अंदाज व्यक्त केला आहे. राज्यात शनिवारपासून ढगाळ परिस्थिती मराठवाड्यासह दक्षिण विभागात असण्याची शक्यता आहे. सध्या 4 डिसेंबरपर्यंत तरी पावसाची शक्यता नाही. 2 ते 4 डिसेंबरपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. 6 डिसेंबरला राज्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या दिवशी सांगलीसह सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात केप कोमोरिनपासून 250 किलोमीटर समुद्रात कमी दाब क्षेत्र विकसित आहे. ते ज्या मार्गाने पुढे जात आहे त्याचे मार्ग आणि परिणाम होत आहे. कदाचित डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन त्याचा प्रभाव कमी होईल, परंतु जर अधिक परिणाम झाला तर फेंगल चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतं. त्याचा राज्यावर परिणाम कमीच असेल.